सभापती महोदय, शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज मिळावी त्यासाठी सौर पॅनलची योजना सरकारने आणली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण प्रश्न असा आहे की हे आणत असताना जे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, एका बाजूला सौर पॅनलवर त्या ठिकाणी कनेक्शन देत असताना साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत तुम्ही अनुदान देण्याचं ठरवलं. बऱ्याच ठिकाणी नदीवरून पाणी आणायचं आहे, धरणावरून पाणी आणायचं आहे, पाण्याचा उपसा हा बोरवेल जे आहे ते सातशे आठशे हजार फुटापर्यंत पाणी गेलं असल्यामुळे साडेसात हॉर्स पॉवरचं जे सोलर पंप आहे तो त्या ठिकाणी पाणी उपसा करत नाही, त्याला कमी दाबाचं पाणी येतं. कमी दाबाचं पाणी आल्यामुळे त्या ठिकाणी ठिबक सिंचन योजना किंवा स्प्रिंकलर वगैरे यासारख्या योजना त्याच्यामधून राबवता येत नाही. प्रश्न माझा असा आहे की हे सगळं करत असताना एक तर पहिला प्रश्न असा आहे की ही योजना साडेसात हॉर्स पॉवरपासून पंधरा हॉर्स पॉवरमध्ये गेलं पाहिजे, पंधरा हॉर्स पॉवर त्याला अनुदान दिलं गेलं पाहिजे. दुसरा प्रश्न असा आहे की मागेल त्याला वीज अशा स्वरूपाचं पूर्वीचं धोरण होतं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये. आता या ठिकाणी सोलर पंपाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आपण या ठिकाणी धोरण घेतलं, दुसऱ्या बाजूला आपण ॲग्रिकल्चर कनेक्शन बंद करून टाकले, म्हणजे एजी कनेक्शनच या महाराष्ट्रामध्ये बंद झाल्यामुळे ज्याला आवश्यकता आहे त्याला तरी एजी कनेक्शन मिळावं त्या दृष्टीने सरकार काय करणार आहे? नाहीतर नुसतं सोलरच घ्या, सोलरच घ्या, सोलरच्या अडचण आहे, सोलर प्लेट चोरीला जातात, सोलर प्लेट हलवणं कठीण जातं, नदीकाठचं पाणी लांबवर सरकत जातं, धरणाचं पाणी कमी होत राहतं आणि सोलर प्लेट उचलून काही दुसरीकडे नेता येत नाही, त्यामुळे फार अडचण आहे, पाण्याचा उपयोगच नाही याचा इतक्या लांबवरचा. फक्त या सोलर प्लेटचा पाण्याचा उपयोग साडेसात हॉर्सपॉवरपर्यंत कमी उंचीवरचं पाणी उचलण्यासाठी आहे किंवा विहिरीमधलं तात्पुरतं, फक्त कमी दाबाचं पाणी आहे. म्हणून या प्रश्नाचं मला उत्तर पाहिजे आहे की ॲग्रिकल्चर कनेक्शन पर्यायी म्हणून तुम्ही एका बाजूला सोलरही ठेवा, ज्याला गरज आहे त्याला सोलर द्या, ज्याला आवश्यकता आहे त्याला एजी पंपाचं कनेक्शन द्या. आणि तिसरं महत्त्वाचं महत्त्वाचं असं आहे की या ठिकाणी साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत तुम्ही वीज बिल माफ केलेलं आहे, हे हॉर्स पॉवर म्हणजे पंधरा हॉर्स पॉवरपर्यंत माफ करा कमीत कमी. आता साडेसात राहिलंच नाही, पाचशे तीनची मोटर आहे कुठे आता? कारण इतका खाली पाणी गेलेलं आहे, तर पंधरा हॉर्सपर्यंत पंधरा हॉर्सपर्यंत वीज बिल तुम्ही माफ करा, म्हणजे अनुदान देणार आहात का? शक्य नसेल तर किमान साडेसातच्या वर साडेसात आहे तर त्या साडेसातला तरी अनुदान द्या, म्हणजे हे संपूर्णपणे अनुदान त्या शेतकऱ्याला मिळण्याच्या दृष्टीने कारवाई करणार आहात का? आणि सरसकट नवीन वीज जोडणीचा पर्याय बंद करणं हे चुकीचं आहे असं मी मागाशी सांगितलं. मग आपण सिंचनावर हजारो कोटी रुपये खर्च करतो, धरणावर खर्च करतो आणि तिथून पाणी उपसा करण्यासाठी जर आपल्याला कनेक्शन मिळत नसेल तर मला वाटतं हे दुर्दैव आहे. या धोरणामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही या धोरणामध्ये बदल करणार आहात का? आणि शेवटचा माझा एक आणखी प्रश्न असा आहे की ही योजना जी आहे याचा संपूर्णपणे तुम्ही परत फेरविचार करून, योजना चांगली आहे याच्याबद्दल वादच नाही, परंतु त्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या दूर केल्या पाहिजेत ना. नाहीतर आज शेतकरी इतका अडचणीत येऊन गेला की त्याला नवीन कनेक्शन मिळत नाही. पीडी कनेक्शन जे होतं त्याचं पीडी परत त्याला करायचं असेल तर तुम्ही म्हणता की पीडीचं सगळं बिल भरा, मग एका बाजूला वीज बिल माफ केलेलं असताना पीडी कनेक्शनचं एवढं मोठं बिल भरणं त्याला शक्य नाही. म्हणून ते पीडी कनेक्शन परत सुरू करण्यासाठी परवानगी दिली पाहिजे. शेतीमधून शेतीमध्ये किंवा शेतीमधून त्याच्या शेतकऱ्याच्या मालकाच्या शेतामध्ये वीज ट्रान्सफर कनेक्शन ट्रान्सफर करण्याची परवानगी दिली पाहिजे. जे आहे कनेक्शन ते तरी ट्रान्सफर करण्याची परवानगी दिली पाहिजे. या योजनेच्या निमित्ताने सारंच बंद करून टाकलं तर परत पूर्ववत अशा स्वरूपाचं मी सांगितल्याप्रमाणे कारवाई आपण करणार आहात का? लक्षात आलं नसेल तर परत प्रश्न विचारतो.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, आदरणीय ज्येष्ठ नेते नाथाभाऊंनी जी लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्यांनी हेही मान्य केलं की सोलार कृषी पंप, सौर कृषी पंप ही चांगली योजना आहे. खरं तर दोन हजार सतरामध्ये आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना चालू केली होती आणि त्यानंतर केंद्र सरकारने सुद्धा नवीन व नवीनीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने दिनांक बावीस सात दोन हजार एकोणावीस अन्वये देशात प्रधानमंत्री किसान ऊर्जा सूक्ष्म सुरक्षा एवं उत्थान महा अभियान पी एम कुसुमची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. आणि आपण ज्या पद्धतीने सांगितलं की साडेसात एच पी पर्यंत आपण सबसिडी शेतकऱ्यांना देतोय, केवळ दहा टक्के सर्वसाधारण शेतकऱ्यांनी आणि पाच टक्के हे एस सी एस टी शेतकऱ्यांसाठी भरावे लागतात आणि बाकी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के सबसिडी सरकार देते. आणि म्हणून ही योजना एवढी लोकप्रिय झालेली आहे की आज भारतामध्ये ह्या वर्षामध्ये दोन लाख सत्तर हजार पंप लागलेले आहेत, त्यापैकी दोन लाख हे फक्त महाराष्ट्रामध्ये लागले गेलेले आहेत. पण आपली जी मागणी आहे की साडेसातच्या वरती जर दहाचा किंवा पंधरा एच पीचा मोटर जर कोणाला बसवायचा असेल तर त्यासाठी काय पर्याय आहे? तर काही केस स्टडीज आपण केलेल्या आहेत की आपण ज्या ठिकाणी आता या तेरवाड शिरोळ तालुक्यामधला आहे त्या त्या ठिकाणी सहाशे फूट खोलीवरती पाणी महापुराची पातळी येत होते आणि अंतर सहाशे फुटावरून पाणी आपल्याला घ्यावं लागतं. त्या ठिकाणी आपण बूस्टर पंप लावून सुद्धा शेतकऱ्यांना पाणी पोहोचू शकतो. त्याचप्रमाणे नदीपात्रापासून पाच किलोमीटर असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा बूस्टर पाईप दोन जर लावले आपण सोलार पंप तर ते पाणी पोहोचू शकतं. बारा मीटर उंच जमिनीपासून जर आपण सोलार पॅनल घेतला तर तो पाचशे सातशे मीटर पर्यंत खाल खोलीच्या वरतून पाणी खेचू शकतं. असे काही उदाहरणं आपण केस स्टडीज मॉडेल केलेले आहेत. आणि शेतकऱ्यांना ज्यांना साडेसातच्या वरचं जे काही पैसे लागतील समजा दहा एच पीला किंवा पंधरा एच पीला तर ते शेतकऱ्यांनी भरायचे आहेत. आणि असं बघितलं जातं नाथाभाऊ की तीन किंवा पाच किंवा साडेसात पर्यंत अल्पभूधारक शेतकरी असतात आणि जे मोठे शेतकरी आहेत तर ते तर अफोर्ड करू शकतात. इव्हन आपण जर एजी पंपाचं सुद्धा म्हटलं तर दोन अडीच लाख रुपये खर्च एका पंप बसवण्यासाठी येतो. त्यापेक्षा हा सोलारचा पंप शेतकऱ्याला परवडण्यासारखा आहे. जरी मोठा शेतकरी असेल ज्याला साडेसात पेक्षा जास्त पंप पॉवरचा मोटर बसवायचा असेल त्याला. आणि आपण एक क्लब योजना सुद्धा आणली की चाळीस चार शेतकऱ्यांना मिळून एकत्र चाळीस एच पीचे सुद्धा ते घेऊ शकता ह्या योजनेमधून लाभ. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांना परवडण्यासारखी आहे आणि हे धोरण आपलं जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत एजी कनेक्शन शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी एजी कनेक्शनसाठी अप्लाय केलं होतं ते पंचावन्न हजार आठशे एकसष्ट शेतकरी आहेत ज्यांनी एजी कनेक्शनसाठी पैसे भरले होते त्यांना सुद्धा वेळोवेळी त्या ठिकाणी त्यांना भेटून सोलार पंपचे योजनेचा लाभ दिला जात आहे. त्यांनी ते भरलेले पैसे वगळून जेवढे काही थोडेफार पैसे एक्स्ट्राचे भरावे लागतील ते भरले भरून.
खडसे साहेब.
आणि शेतीमध्ये मी स्वतः काम करतो गेल्या अनेक वर्ष. तुम्ही कुणाला विचारा, मी शेती प्रत्यक्ष करणारा शेतकरी आहे. या ठिकाणी मागच्याच पंधरा दिवसापूर्वी मी बोरवेल केली. बोरवेल करत असताना त्या ठिकाणी म्हटले पाणी लागलं त्या ठिकाणी साडेआठशे फुटावर. तुम्ही पाचशे मीटरचा विषय करताय, पंधराशे फुटाचा विषय करताय. त्या ठिकाणी पाच सातशे फुटावर, दहा हजार फुटावर पाणी लागतं. त्या ठिकाणी तुमचा सोलर पंप चालतो का? चालत नाही. तुम्ही तर त्याला बुस्टर लावा. बुस्टर लावायचं असलं तर पहिल्या सोलर पंपाला तुम्ही सबसिडी देता, दुसऱ्या बुस्टरला देता का? असे सध्या चार बुस्टर लावायची परवानगी द्या, आम्ही करायचं मान्य करू त्याला की चारीच्या चारी बुस्टर लावले तरी चारी बुस्टरला आम्ही सोलर पंपाला सबसिडी देऊ. तुम्ही ते देत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की हा सरसकट अन्याय आहे ना. एक तर तुम्ही आता मगाशी सांगितलं पेड पेंडिंगच्या संदर्भामध्ये, मागच्या दोन दोन तीन तीन वर्षापासून ज्यांनी पैसे भरून ठेवलेले आहे कनेक्शनच्या मागणीसाठी, जे पेड पेंडिंग आहे त्यांचं पण कनेक्शन आता मिळणार नाही. नवीन कनेक्शन मला घ्यायचं आहे तर नवीनही कनेक्शन मिळणार नाही. नवीन कनेक्शन तुम्ही सरसकट बंद करून टाकले. मग आता या सुद्धा सोलर हा तुमचा पंप फक्त फक्त कमी दाबाची पाणी म्हणजे कमी दाबाचं पाणी येण्यासाठी आणि त्या ठिकाणी कमी उंचीवरून पाणी उचलण्यासाठी आहे. पण आजकाल असं आहे की धरणामधून किंवा नदी नाल्यामधून किंवा हजार पाचशे फुटावरून सोलार पंप पाणी आणूच शकत नाही. मी स्वतः वापरला सोलार पंप, मी स्वतः लावलेला आत्ता, मग मी प्रयोग करून पाहिलेला, त्याचा काही उपयोग नाही. आणि त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की ज्याला सरसकट एकतर कनेक्शन देणं बंद केलेलं आहे ते चालू करावं. दुसरं असं आहे, पेड पेंडिंग ज्या ठिकाणी असेल तर पेड पेंडिंग जेवढे सरसकट तीन चार वर्षापासून तुमच्याकडे पैसे भरून कनेक्शन मागणी करताय त्यांना त्या ठिकाणी ते मिळावं. आणि तिसरा प्रश्न असा आहे या ठिकाणी की किमान ट्रान्सफर करण्याची तर परवानगी द्या. कनेक्शन आहेच परंतु तो पीडी झालेला आहे. मग त्या पीडी कनेक्शनमधून तुम्ही म्हणता की दहा वर्षाचं पाच वर्षाचं सगळं बिल भरा आणि मग तुम्हाला ट्रान्सफर करायची परवानगी देऊ, कशासाठी? नव्यानं ट्रान्सफर करण्याची परवानगी द्या तर शेतकऱ्याला त्याच्या संदर्भात न्याय मिळेल, अन्यथा यापुढे शेतकऱ्यांमध्ये आजचा असंतोष वाढत जाईल. तर या संदर्भात कारवाई आपण करणार आहात का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सद्यस्थितीला पंधरा एच पी वरील सबमर्सिबल सौर पंप उपलब्ध नाहीत, परंतु सरफेस पंप उपलब्ध आहेत आणि नदी, नाले, ओढा, जलस्रोत यांच्यासाठी सात साडेसात प्लस साडेसात असं करून किंवा दहा प्लस पाचचे बूस्टर पद्धतीने लावता येतात. आणि त्यासाठी नाही, हे बघा, अल्पभूधारक शेतकऱ्यांच्यासाठी आपण ही योजना आहे, नव्वद टक्के सबसिडी आपण देतो. आणि जे नाही, याबाबत निश्चितच सकारात्मक विचार करू. आणि ज्या लोकांनी एजी पंपसाठी कोटेशन भरलेले आहे ते पंचावन्न हजार आठशे एकसष्ट लोक आहेत, त्यांना पण आपण सोलार पंपद्वारे कनेक्शन देतोय.
अ,
नाही, ते तयार आहेत. आणि जर कुणी बघा, एवढी लोकप्रिय झाली ही योजना की नव्वद टक्के सबसिडी मिळते.
कनेक्शनचे पैसे भरून त्यांचा काय गुन्हा आहे? तुम्ही नवीन योजना असेल नवीन लोकांसाठी लागू करता, ठीक आहे, मान्य करू. पण ज्याने चार वर्ष, तीन वर्ष, दोन वर्षापासून पेड पेंडिंग आहे, ज्यांनी त्या ठिकाणी पैसे तुमच्याकडे भरलेले आहे, डिमांड नोट भरलेला आहे, टेस्ट रिपोर्ट दिलेला आहे, अशा ठिकाणी त्यांच्यावर का अन्याय करताय तुम्ही? आणि एक मला सांगायचं, तुम्हाला या राज्यामध्ये शेतकऱ्यांना पाणी द्यायचं की नाही द्यायचं?
त्यांना सोलार
मी मगाशी सांगितलं की सोलरच्या संदर्भामधली योजना अत्यंत चांगली योजना आहे, परंतु त्याच्या मर्यादा आहेत ना. मी प्रत्यक्ष शेती करतो, मला माहिती आहे, मी शेतातच राहणार म्हणून आजही शेतातच. आणि याच्यानंतर तो अख्खा महाराष्ट्राचा शेतकरी हवाल दिलेला, कनेक्शनच बंद. एजे पंपांना यामुळे कनेक्शन मिळणार नाही, कुठलं धोरण लावलं तुम्ही? त्यामुळे मी सांगतोय की एक तर तुम्हाला तिन्ही प्रश्नांचे उत्तर माझे तुम्ही देऊ शकला नाहीत. एक तर पंधरा हॉर्स पॉवरपर्यंत याच्या संदर्भात सबसिडी तुम्ही देणार का? हा एक. दुसरा असा आहे की साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत तुम्ही वीज बिलामध्ये सवलत दिलेली आहे, ती पंधरा हॉर्स पॉवरपर्यंत सवलत तुम्ही देणार आहात का? नसेल शक्य तुम्हाला तर किमान वरच्या साडेसात हॉर्स पॉवर तो भरेल आणि साडेसात पर्यंत त्याला सबसिडी मिळेल अशी व्यवस्था आपण करणार आहात का? आणि तिसरं, एजे पंपाचे कनेक्शन सुरू करण्याच्या संदर्भात आपण काय करणार आहात? तर शेतकऱ्यांना माझं म्हणणं आज नाही आहे, पण पुढच्या कालखंडामध्ये तुमच्या गळ्याला फास लावणारा विषय आहे सरकारच्या. शेतकरी एकदम आंदोलनात्मक पवित्र्यामध्ये जर कनेक्शनच मिळालं, पाणी आहे, बोरला पाणी लागलेलं आहे, हजार पाचशे फुटावर पाणी आहे आणि कनेक्शन नाही, सोलर लावा म्हणता, सोलर उचलू शकत नाही हो पाणी. याने सांगा दाव्यानं, मी परवा मी महाराष्ट्राच्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं, हो हजार फुटावरून सोलर पंप लावा आणि पाणी उचलू शकतो असं तुम्ही दाव्यानं सांगा, मी मान्य करेल की चला सोलर चांगला आहे. पण त्याचा नाही, त्याच्या मर्यादा आहे, ते जास्त पाणी उचलूच शकत नाही. त्यामुळे त्याला कमीत कमी ज्याला लागेल त्याला द्यावं, ज्याला आवश्यक असेल त्यांना सोलर लावावं, अशा स्वरूपाचा धोरणात्मक निर्णय तुम्ही घेणार आहात का? आणि या शेतकऱ्यांचं सगळं वीज बिल माफ करू असं तुम्ही विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सांगितलं. एक मिनिट, तुम्ही जे सांगितलं आहे ते करणार का? सरसकट वीज बिल माफ करणार आहात का?
मंत्री महोदय.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना पूर्ण झाल्यानंतर सोळा हजार मेगावॅट हे सोलार मधून आपल्याला वीज निर्मिती होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण वीज मोफत मिळणार आहे. आणि दुसरे आपण सांगितलं की ज्यांना अनेक वर्षापासून बिल थकीत आहे त्यांना नवीन कनेक्शन मिळत नाही, तर त्यांच्यासाठी आपण अभय योजना सुद्धा आणलेली आहे. तशा ग्राहकांनी अभय योजनेचा लाभ घ्यावा, जेणेकरून त्यांना कनेक्शन करून नवीन कनेक्शन मिळेल, त्यांना परत घेता येईल. आणि सोलारच्या ज्यांच्या शेतामध्ये काही अशा अडचणी आहेत तशा लोकांच्यावरती वैयक्तिक उपाययोजना केल्या जातील त्यांच्या त्यांना पाणी पुरवठा करण्यासाठी.
विरोधी पक्ष नेते.
मंत्री महोदयांना हा प्रश्न याच्यामुळे निर्माण झालेला आहे की समजा अडीच एकर आहे तर त्याला स्पष्टपणे म्हटलं की तीन एच पीचा पंप, दोन पॉईंट एकावन्नपासून पाच एकर आहे त्याला पाच एच पीचा पंप. प्रश्न इथं निर्माण होतो की समजा अडीच एकर जमीन आहे म्हणजे मी अल्पभूधारक आहे. आता मंत्री महोदयांनी सांगितलं अल्पभूधारकां शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे, पण माझ्या शेतातली विहीर जर साठ मीटरपेक्षा खाली खोल असेल तर या, या मोठ्या कोणताही फायदा होऊ शकत नाही. सभापती महोदय, बेसिक हा मुद्दा आहे याचा, त्याचा काही फायदा दोन प्रकार याच्यात.
पाणी लांबून आणणं एक प्रकार वेगळा आणि पाणी विहिरीतून वरती उपसा करणं हा दुसरा, दोन प्रकार याच्यातले सभापती. बेसिक त्याच्यात तो विषय इथं कन्फ्युज होतोय. आणि म्हणून ही जी मर्यादा आहे, खडसे साहेब हे विचार बस, आता मी अल्पभूधारक, अडीच एकर शेती माझी, मला तीन एच पीचीच मोटर तिथं अलाउड आहे. सहाशे फुटाच्या सहाशे मीटरच्या खाली पाणी असेल तर त्या मोटर त्याच्यातून उपसा होतच नाही, मग बुस्टर लावायचं. मी अल्पभूधारक शेतकऱ्याला तुम्ही योजना देताय तर मला त्या योजनेचा फायदाच होत नाही ना. आणि पाण्याची पातळी आताच्या घडीला सगळीकडे काही सारखी नाही आहे. विदर्भ मराठवाड्यात गेलं तर ती खाली आहे फार मोठी. मुद्दा बेसिक असा आहे की याच्यासाठी जो बुस्टर पंप लावण्यात जाणार आहे त्यालाही सरकारने अशाच सबसिडी देणार का, हा याच्यातला प्रश्न आहे.
ते भूजल सर्वेक्षण विभागाच्या पत्र क्रमांक एक तीनशे एकोणावीस वीस जो दिनांक आठ बारा आठ दोन हजार वीस अटीनुसार भूजल पातळी दोनशे फुटापेक्षा जास्त खोल असेल तर पाणी उपसता येत नाही. तरी सुद्धा आपण काही केस स्टडीज केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये साडेपाचशे फूट खोल, सहाशे फूट खोल खोलीवरून सुद्धा पाणी उपसलेलं आहे. त्यासाठी बूस्टरची योजना आहे आणि बूस्टर घेण्यासाठी शेतकऱ्यांना सबसिडी देणार की नाही, काही कन्सेशन देणार की नाही याच्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
नाही खडसे साहेबजी शेतकऱ्यांची भूमिका मांडताय सभापती महोदय, या भूमिकेचं क्लेरिफिकेशन कुठेच होत नाही आहे. तुम्ही चार चार वेळेस मुख्यमंत्र्याची योजना, मुख्यमंत्र्याची योजना मान्य आहे, मुख्यमंत्र्याची योजना आहे, देशाची योजना आहे, ती पंतप्रधानांनी आणलेली योजना आहे. पण मुद्दा बेसिक याच्यात महाडिस्कॉमच म्हणतं की साठ मीटरच्या खालचं पाणी उपसा असेल तर ही म्हणजे तुम्ही घेऊच शकत नाही या योजनेचा लाभ. प्रश्न बेसिक हा आहे ना, तो कुठे सुटतोय?
तांबे साहेब.